पातुर्डा बुद्रुकमधील अतिक्रमण प्रकरण, तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा सहावा दिवस. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथील गजानन समाधान वानखडे यांनी कथित अतिक्रमणाविरोधात न्यायासाठी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस पूर्ण झाला आहे. उपोषण तहसील कार्यालय संग्रामपूर समोर सुरू असून वानखडे यांनी आपल्या घरासमोरील अतिक्रमण हटवण्याची ठाम मागणी लावून धरली आहे. वानखडे यांचा आरोप आहे की आनंदा नारायण कोंडे यांनी त्यांच्या घरासमोरील सार्वजनिक जागेवर अतिक्रमण केले असून यासंदर्भात ग्रामपंचायत व पंचायत समितीने पूर्वीच अतिक्रमण हटविण्याचे लेखी आश्वासन दिले होते. यासाठी पोलीस बंदोबस्ताची विनंतीही करण्यात आली होती. मात्र तामगाव पोलीस स्टेशनने राजकीय दबावाखाली संरक्षण देण्यास टाळाटाळ केली, असा त्यांचा आरोप आहे. ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तासाठी बारा हजार नऊशे छत्तीस रुपयेही भरले होते, तरीही बंदोबस्त मिळाला नाही. परिणामी अतिक्रमण काढण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. या प्रकरणी सध्या दिवाणी न्यायालयात खटला सुरू असून पाच जुलैला पुढील तारीख लागलेली आहे. दरम्यान तहसीलदार प्रशांत पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र वानखडे यांनी स्पष्टपणे सांगितले की जोपर्यंत त्यांच्या घरासमोरील अतिक्रमण हटवले जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेतले जाणार नाही. प्रशासनाकडून आता काय निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.
या माणसाले आज सहा दिवस झाले उपोषणसाठी. यांची प्रकृती आपल्या हिशोबाने काय असेल?
यांचा बी पी जो आहे तो वाढलेला आहे. ब्लड प्रेशर एकशे साठवर गेलेला आहे. नॉर्मली तो एकशे वीस ते एकशे तीस पाहिजे, एकशे साठ गेलेला आहे.
अच्छा,
बाकी पल्स पण वाढलेला आहे थोडेफार त्यांचे, नव्वदच्या वर आहे पल्स.
म्हणजे यांना ॲडमिट करायचं काम अगोदर.
त्यांना ॲडमिट करण्याची गरज लागू शकते, ऑब्झर्वेशन ठेवावं लागतं. आता सध्या त्यांना बी पीची गोळी दिली, एक तासानंतर दोन तासानंतर परत बी पी चेक केला जाईल. तेव्हा जर कमी आला ठीक, नाही तर मग ॲडमिट किंवा रेफर, त्यानुसार निर्णय घेतला जाईल.
आज तुमच्या उपोषणाचा कितवा दिवस आहे?
सहावा दिवस.
कसं वाटून राहिलं तुम्हाला?
चांगला वाटू राहिला.
चांगलं वाटून राहिलं? डॉक्टर साहेब तर म्हणतात तुमची ते बीपी वगैरे कमी झाली.
गोळी घेतल्यावर येईन जाग्यावर.
ते म्हणतात की एक तुम्हाला गोळी दिली, एका तासानंतर आणखी एक गोळी दिल्या जाईल, त्यानंतर जर तुम्हाला बरं नाही वाटलं तर तुम्हाला दवाखान्यात रेफर करण्यात येईल. आणि रेफर केलं किंवा दवाखान्यात तुम्ही गेले तर तुमचं उपोषण तिथं तुटून जाते.
तर मी उठतच नाही ना.
नाही ना, मग तुमची तब्येत जर खराब झाली तर मग आता बाकीचे जे कर्मचारी याच्या घरावर गोटे आणता का तुम्ही?
नाही येत पाहिजे.
हा,
काही येत नाही ना गोटे.
नाही ना, असं नाही चालत ना. आपलं जे प्रकरण आहे बरोबर? ते सगळ्याचं म्हणणं असं आहे, पंचायत समितीचे अधिकारी झाले, तुमचे सरपंच झाले, ग्रामसेवक झाले, काल इथं आले होते की ते सगळे, त्याचं एवढं मत आहे की बा ते जे प्रकरण आहे ते न्यायालयामध्ये समाविष्ट झालं आणि येणारी या महिन्याची पाच तारीख भेटलेली आहे, तरीसुद्धा जर तुम्ही कोणाचं समजा कोणाचा विचार न करता तुम्ही तुमच्या जबरदस्ती मर्जीप्रमाणे जर वागत असाल तर या ठिकाणी कुठंतरी म्हणजे आपलं कुठंतरी चुकून राहिलं.
आले होते. हां हां. मग कसं चुकी मला त्या बाईचं काही घेणं नाही ना. ते कोर्टा पाहिजे ना, ते ते बाई पाहिजे, ते ते सरपंच पाहिजे, ते ते पाहिजे, ग्रामसेवक पाहिजे. मला त्याचं काय घेणं देणं आहे.
न्यायालयामध्ये ते प्रकरण दाखल झालेलं आहे आणि न्यायालयाच्या पुढे कोणताही अधिकारी नसते.
हां. ते मा भांडण अण्णा पुंडेसोबत चाललं ना, बाईच्या सोबत मा काही वादच नाही ना. ते पाहिजे ना, त्याचा कारभार जाण जाणती ते
त्या बाईनं अतिक्रमण केलेलं नाही तुमच्या घरासमोर?
त्या त्या बाईनं नाही केलं, अण्णा पुंडेने केलं. अण्णा नारायण पुंडे.
अच्छा, त्यांनी केलेलं आहे, त्या बाईनं केलेलं नाही आहे.
हां, अण्णा पुंडेने केलेलं आहे. नाही, त्या बाईचं काही काही मतलब नाही मला.
म्हणजे तुम्ही उपोषणले मागं घेऊ शकत नाही, तुमचं असं मत आहे, एकदम ठाम आहे तुम्ही की जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडत नाही.
नाही. हां, समाज क्रांती आघाडीचे नेते त्याच्या नेतृत्वात
बरोबर आहे.
समाज क्रांती आघाडीचे काही नेते आले होते काय?
आले होते.
नेतृत्वात लढत.
आले.